Kolhapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी बुधवारी सायंकाळी Kolhapur आतील गांधी मैदानात जाहीर सभा होणार आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्या सोनम पटेल यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यासाठी गांधी मैदानमध्ये सुमारे एक लाख लोकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेकाप, रिपाई यांच्या महाआघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी खासदार शरद पवार यांची जाहीर सभा बुधवारी सायंकाळी Kolhapur आत होणार आहे. गांधी मैदान इथं या सभेसाठी जय्यत तयारी सुरू आहे. या सभेला काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रभारी सोनम पटेल यांच्यासह महाआघाडीचे राज्यातील दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. त्या दृष्टीनं सभेचं नियोजन सुरू आहे. सभास्थळी ऐंशी फूट बाय चाळीस फूट आकाराचं स्टेज उभारण्यात येणार आहे. त्याशिवाय ऑनलाईन व्हिडिओ सेटअप, सात एलईडी स्क्रीन आणि फ्लाइंग साऊंड सिस्टीमची व्यवस्था करण्यात आली आहे. खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी होणाऱ्या या सभेला मोठी गर्दी होण्याची शक्यता गृहीत धरून सुमारे एक लाख लोकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. व्हीआयपी व्यक्ती आणि महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्या नागरिकांच्या वाहनांसाठी पेटाळा मैदान इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील, शहराध्यक्ष आर के पोवार यांच्यासह समीर शेठ, ओमवीर महाडिक यांनी गांधी मैदान इथं आज भेट देऊन सभेच्या तयारीची माहिती घेतली. ध्वनी यंत्रणा, प्रकाश योजना यासह चोख नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. यावेळी किसन चौगले, आझम जमादार, संग्राम निकम, विनय पाटील, महेश निल्ले उपस्थित होते.